हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आता आपण अ, तुरीच्या एका प्लॉटमध्ये आहो- अ, उभे आहोत आणि तुरीचा हा अर्ली प्लॉट आहे. तर अ, हे जे शेतकरी आहेत अंकुश कुबडे, चांगले शेतकरी आहेत, त्यांनाच विचारतो मी की ही व्हेरायटी कोणती आहे आणि त्यांनी काय फवारण्या घेतल्या आहे. अंकुश, ही कोणती व्हेरायटी आहे?
अंकुरची तेरा सात आहे.
हा, तर ही अंकुरची तेरा सात आहे.
अर्लीवाली आहे.
हा, अर्ली व्हेरायटी आहे.
अर्ली येणारी.
आणि याला आता एवढ्यात काय फवारणी घेतल्या? शेंगा बऱ्यापैकी आहेत, एवढ्या जास्त पावसातही बरीच फुले टिकून राहिली याची.
याच्यात फवारणी Vasant Biotech चे फोली बूस्टर फवारले, टार्गेट फवारले आणि मायक्रो अवतार फवारलेले आहेत. पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं फवारण्या केलेल्या आहेत दोन.
अच्छा अच्छा. तर अ, एक फ्लावरिंग एजंट फोली बूस्टर, अवतार मायक्रो मायक्रोन्यूटिन आणि अळीसाठी यांनी टार्गेट घेतला.
टार्गेट.
आता वीस एक दिवस झाले आहेत फवारणीला, बरोबर आहे?
हो, पंधरा दिवस झालेले आहेत.
हा हा पंधरा दिवस झाले आहे आणि दव खूप पडत आहे, जमिनीमध्येही ओलावा आहे. आता चांगली तूर आहे, परंतु अं, यामध्ये आणखी आता एक अं, तुम्हाला अं, अळीसाठी आणि या ज्या शेंगा टोकावरच्या आहेत त्याचं पोषण होण्यासाठी अं, एक फवारणी घ्यावं लागेल. कारण अं, काही शेंगामध्ये बघा आता ही जी शेंग आहे यातले एकच दाणा पोकला आहे. आणखी मी दाखवतो तुम्हाला. आता ह्या ज्या टोकावरच्या शेंगा आहेत, म्हणजे ज्याला औषध कदाचित गेलं नसेल, बघा इथे एक छिद्र आहे, हे अळीचं छिद्र असू शकते. आणि आपण आता बघू, हं, याला डंका आहे, याला शेंगमाशी सुद्धा असू शकते. तर अशा याच्यामध्ये एक अळीनाशक याला घ्यावं लागेल, टार्गेट घेता येईल किंवा कुठलंही चांगलं अळीनाशक घेता येईल. आणि याचं आता या शेंगाचं पोषण होण्यासाठी झाईम सारखा एखादा स्प्रे लागेल. तर Vasant Biotech चं अवतार झाईम याच्यावर घेता येईल. अवतार झाईम आणि टार्गेट जर घेतलं तर या टोकाच्या ज्या शेंगा आहेत, ज्याचा दाणा बारीक राहतो, त्या ज्या बारीक होत आहेत शेंगा, बारीक राहत आहे दाणा, तर याचं पोषण होईल.
या वर्षाच्या हिशोबानं, या अर्लीच्या प्लॉटच्या हिशोबानं, कारण अर्ली तुरीचे तेरा सातचे जे प्लॉट आहेत बऱ्याच ठिकाणी तिथे एवढा माल नाही आहे. ज्यांनी चांगलं मेंटेनन्स केलं, चांगले शेंगा आहेत आमटीला किंवा याला आता तुम्हाला शेंगा आलेल्या आहेत, बघू शकता आपण.
भरडा आहे.
तर अशी जर व्यवस्था केली तर आपलं चांगलं उत्पन्न येऊ शकते. धन्यवाद.